कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण खूपच सॉफ्ट नरम असा जाळीदार डोसा बनवतोय. यासाठी आपल्याला पीठ आंबवण्याची गरज नाही, अगदी दहा मिनिटात हा डोसा बनवून तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीत अगदी पटकन तुम्ही हा जाळीदार डोसा बनवू शकता. पहा किती स्पॉन्जी झालेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. या मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी मी इथे पोहे घेतलेले आहेत. पोहे कोणतेही घेऊ शकतात, जाडे किंवा बारीक कोणतेही घेतले तरी चालतील. आता सारख्याच वाटीने एक वाटी रवा घेतलाय. रवासुद्धा तुम्ही जाडा किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. यानंतर इथे एक मोठा चमचा दही घेतलाय. दही घातल्यानंतर इथे तुम्ही ताकाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला सारख्याच वाटीने एक वाटी पाणी घातलंय. गरज लागेल तर पाण्याचा वापर करायचा, जास्त पाणी आधी घालायचं नाही. सगळं हे व्यवस्थित साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे साहित्य थोडंसं घट्ट वाटतंय, आपल्याला अजून पाणी पाहिजे, तर मी अजून एक वाटी पाणी घालते. तर हे बघा अजून एक वाटी पाणी घातलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स केलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला हे असंच मुरण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातला आहे आणि रवा फुलण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं लागतातच. आता रवा आणि पोहे फुलतायत तोपर्यंत आपण एक मस्त चटपटीत चटणी बनवूया. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. दोन चमचे तेल घालायचं आणि तेल चांगलं या पॅनला पसरवून घ्यायचं आहे. ही चटणी इतकी चटपटीत आहे ना की तुम्ही एकदा बनवाल तर नेहमीच बनवून खाल. तर या पद्धतीने माझ्या तुम्ही ही चटणी एकदा नक्की बनवून बघा. इथे मी दोन टोमॅटो असे स्लाइस करून घेतलेले आहेत. हे टोमॅटो यामध्ये घालायचे आहेत पसरून अशा पद्धतीने. यानंतर एक कांदा सुद्धा असा स्लाइस करून घेतलाय. हा पातीचा कांदा आहे माझ्याकडे, तो घेतलाय. तुम्ही नॉर्मल साधा कांदा असतो तो घेतला तरी चालेल. दोन तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. यानंतर पाच सहा कढीपत्त्याची पानं, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं घेतलाय. आता हे सगळं चांगलं मस्त गरम करायचं आहे आणि हे चांगलं सॉफ्ट होण्यासाठी यावर थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आताच घालणार आहोत आपण, नंतर घालणार नाही. आता हे सगळं उलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनी पण छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने भाजून जर चटणी बनवाल तर याला मस्त स्मोकी फ्लेवर येतो. तुम्ही अशा पद्धतीने चटणी कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा, खायला खूपच अप्रतिम लागते. खूपच युनिक रेसिपी आहे, वेगळी रेसिपी आहे ही चटणीची, तर नक्की ट्राय करून बघा. तर सगळं मी व्यवस्थित उलटून घेतलेलं आहे. दुसऱ्या बाजूने पण छान असा कलर येईपर्यंत, म्हणजे याला चटका लागेपर्यंत छान भाजून घेऊया. तर हे बघा आता याचा कलर चेंज झालेला आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपली हे आता साहित्य छान गरम झालेलं आहे.
आता इथे मी दोन चमचे फुटाण्याची डाळ घातलेली आहे, म्हणजे याला डाळवं सुद्धा म्हणतात. डाळवं घातल्यानंतर मिक्स करूया. डाळवं जास्त भाजायची गरज नाही कारण ती भाजलेलीच असते. आता हे सगळं साहित्य भाजून झालंय, पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता हे थंड केलेलं सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. डाळवच्या ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा वापर सुद्धा करू शकता. तर सगळं साहित्य मी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, मस्त आपली पेस्ट ही तयार झालेली आहे, चटणी तयार झाली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही चटणी अशीच खाऊ शकता किंवा तुम्ही याला तडका म्हणजे फोडणी देऊ शकता. तर मी अशीच ठेवली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, अशी सुद्धा मस्त लागते, नक्की बनवून बघा. जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर तुम्ही याला फोडणी देऊ शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डोशाबरोबर खाण्यासाठी चटपटीत चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण पोह्याचं आणि रव्याचं मिश्रण बघूया. हे बघा, मस्त फुललंय, पाणी यामधलं आटलेलं आहे. एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण पाणी जे घातलेलं होतं ते बरोबर होतं. एक वाटी रवा आणि एक वाटी पोह्यासाठी दोन वाटी आपल्याला पाणी लागलंय. नंतर पाण्याची गरज लागली तर पुन्हा घालायचं. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. सगळं साहित्य यामध्ये काढून घेतलंय. मिक्सिंग बाउलमध्ये घालून थोडंसं पाणी घातलंय, जास्त पाणी घालायचं नाही. चवीप्रमाणे मीठ घालून मिक्सरमध्ये हे बारीक वाटून घ्यायचं. तर हे बघा, मस्त आपली फाईन पेस्ट म्हणजे एकदम स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. मस्त ही पेस्ट आपली तयार झालेली आहे. हे बघा, आपल्याला अशा पद्धतीचं हे टेक्स्चर पाहिजे, यापेक्षा पातळ करायचं नाही. आता हे बॅटर आहे, हे मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया. पाणी घालायची गरज नाही, सगळं बॅटर काढून घ्यायचं. आता यामध्ये आपण हे बॅटर आंबवलेलं नाही यासाठी इनो वापरायचं आहे. आता इनो ॲक्टिवेट होण्यासाठी यावर एक चमचाभर पाणी घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित एकाच डायरेक्शनला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे बॅटर जर आंबवून बनवायचं असेल तर आदल्या दिवशी तुम्ही बनवून ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी याचा वापर करू शकता. जसं आपण इडली डोश्याचं बॅटर बनवतो ना त्या पद्धतीने. आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. पटापट आता डोसे बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे मी पॅन गरम केला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. या डोश्यासाठी आपल्याला जास्त तेलाचा वापरसुद्धा करायचा नाही, कमी तेलातच हे डोसे बनतात. इथे मी एक ते दीड पळीचा वापर केलेला आहे. बॅटर घातलाय, पसरून घ्यायचं, जास्त पण पसरवायचं नाही याला, थोडंसं हलकं पसरवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता याला मस्त जाळ्या पडायला लागलेल्या आहेत. खूपच इन्स्टंट डोसा आहे आणि इतका मऊ आणि सॉफ्ट होतो तो, दहा मिनिटात अगदी हा डोसा तयार होतो. तो नक्की करून बघा, मस्त जाळ्या आलेल्या आहेत. हे बघा, अजिबात याला आपण पलटणार सुद्धा नाही आहोत, पलटायची सुद्धा गरज नाही. हे बघा, हे बघा, उलटण्याने दाखवते तुम्हाला काय मस्त कलर आलाय. आता हा डोसा काढून घेऊया. याला उलटायची गरज नाही, एकाच बाजूने हा भाजायचा असतो. असा जाळीवर काढून घ्यायचा म्हणजे याची वाफ जी आहे ती निघून जाते. अशाच पद्धतीने बाकीचे डोसे सुद्धा बनवून घ्यायचे. तर हे पहा, मी सगळे डोसे बनवून घेतले आहेत. एवढ्या बॅटरमध्ये पाच ते सहा डोसे बनवून तयार होतात. कलर पहा किती मस्त आलेला आहे. घाई गडबडीच्या वेळी अगदी झटपट बनणारे हे डोसे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जाळी पाहू शकता किती मस्त जाळी आले आहेत आणि एकदम सॉफ्ट झाले आहेत. चपातीपेक्षाही सॉफ्ट असे हे डोसे तयार होतात. शिवाय आपण जी चटणी बनवली आहे ती चटणी या डोस्याबरोबर खायला खूपच मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.